शेतकरी मित्रांनो, आपणास एक आव्हान करण्यात येत आहे की मर रोग आपल्याकडे वेगवेगळी पिकं असतील तर त्या पिकामध्ये मर रोग, फळपिकं असतील, भाजीपाला पिकं असतील, सजावट पिकं असतील, फुलं असतील, काय असतील, त्याच्यावर मर रोग, तर मर रोगावर आपलं केळीतील मर रोगावर ट्रायल सक्सेस झालेलं आहे. तर पनामा रोग म्हणजे मर, पनामा विल्ट रोग म्हणतात तो, तर इतर पिकावरही ट्रायल घेण्यात यावे. कोणतंही पीक असू द्या तर त्याच्यावर ट्राय घेण्याचं सोनम औषधाचं ट्राय ह्या 3 महिन्यात डाटा तयार करायचा आहे. कोणतंही डाळिंबावरही आपल्याला आता आपण स्प्रेद्वारे फवारणी करतो, तर ड्रेंचिंग पद्धतीने म्हणजे ठिबकद्वारे घेतलेल्या केळीमध्ये हा प्रयोग सक्सेस झालेला आहे. पनामा विल्ट थांबतो, जगात या औषध नसणारा हा मर रोग थांबलेला आहे. आतून खोड सडतं, पूर्ण नुकसान होतं, बहु शेतकऱ्यांचा माल काढायला नुकसान होतं, अशा रोगावर सक्सेस झालेलं आहे. तर काल रात्रीच आम्हाला तो मेसेज आला, फोन केल्यानंतर चर्चा झाल्यानंतर आमच्या लक्षात आलं की वापरण्याची पद्धत जर सोपी असेल तर आपण रिझल्ट वेगवेगळ्या पिकावर आपण घेऊ शकतो. तर ड्रिपद्वारे सोडलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं ट्रायल एक होईल आणि रिझल्ट पण आपल्याला 99.99% बसेल. कारण डाळिंबातला मर झालं तर खूप मोठं नुकसान होतं. इतर पिकात स्ट्रॉबेरीत असू द्या, कुठल्याही पिकात असू द्या, मिरची असू द्या, मर भरपूर आढळणाऱ्या पिकांची नावं मी तुम्हाला सांगतो. एक मिनटं. मर हा
चल, मी कुठे चालली?
एक मिनटं, स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी, डाळिंब आहे, पुन्हा हरभरा, तूर, वाटाणा, मसूर,
का मला पाडलं?
तसेच टोमॅटो, बटाटो, वांगी, मिरपूड, भाजीपाल्या, कापूस, शेंगा, चणा, वाटाणा, काकडी, टरबूज, खरबूज
मी नाही चालली घरी, इथंच आहे.
ह्या पिकामध्ये भरपूर प्रमाणात आढळतो. जर मरवर आपल्याला आतून खोड सडतं, ह्याच्यावर जर इतर पिकावरही ड्रिंचिंग म्हणजेच ठिबकमधून देऊन आणि ड्रिंचिंग पद्धतीनं जर आपण ट्रायल घेतले तर ड्रिपमधून सोडून पहिल्यांदा पहा, कारण ड्रेंचिंग द्यायचं म्हटल्यानंतर औषधाचा त्रास जास्त होतो. कारण नाकाला जर नाही बांधलं आणि चष्मा नाही घातला तर खूप त्रास होतो, औषधाचा जास्त पॉवरफुल आहे. त्यामुळे तर प्रमाण आहे एकराला फक्त 1 बॅरलचं प्रमाण आहे सोडायचं. तर 200 लिटर पाण्यासाठी 40 मिली सोनम आणि
अगं, मी घरी चालले.
50 ग्रॅम आलं, आल्याचा मी चाकून तुकडं करून पाणी ओतून पेस्ट बनवायची मिक्सरच्या साहाय्यानं आणि कपडा गाळून घेऊन अर्क काढायचा एक 50 ग्रॅम आल्याचा 200 लिटर बॅरलसाठी. तर ह्या वेगवेगळ्या पिकावर आपण ट्रायल घेऊ शकता, कारण कारण मर हा रोगाचा जगामध्ये तेव्हा कुठलंही औषध प्रभावी नाही. तर मर ह्या रोगावर आपण जर ह्याद्वारे आपल्याला जर रिझल्ट डाटा आपण 3 महिन्यात तयार करायचा आहे आपल्याला. वेगवेगळी पिकं असतील तर झाडांना खूप नगण्य खर्च येतो, एक 25 पैसे फक्त खर्च येतो एका झाडाला. तुमची जर 1000 झाडं असली तर 250 रुपये खर्च येतो आहे फक्त, एवढा कमी खर्च येतो आहे फक्त. एका महिन्यात एकदा सोडा फक्त, 2-3
कशाला पाडू घे घाली.
महिने रिझल्ट डाटा आपण काढूया.
पाडायचं नाही.
हे बोल नका, बोल नका, बोल. हां, रिझल्ट डाटा आपण ए ए बोल नका, बोल नका, ए थांबा, रेकॉर्ड चालू आहे. बोल ना, बोल ना, काही शांत बसा. आपण रिझल्ट डाटा तयार करूया 3 महिन्यात, कारण शेतकरी वर्गाला खूप मर ह्या रोगानं खूप त्रस्त केलेलं आहे. तर त्याचा रिझल्ट डाटा झाल्यानंतर इतर शेतकऱ्यांना फायदा होईल. कारण पनामा विल्टवर 2 वर्षापासून प्रयोग सक्सेस होता, परंतु त्याला स्टीमला फवारणी देत होती. तर फवारणी देण्याचा पद्धत ही खूप त्रासदायक असते, त्यामुळे आपण ही पद्धत ड्रिपद्वारे जी ड्रेंचिंग पद्धत आहे ती सोपी पद्धत पडते. ड्रिपद्वारे सोडण्याची पद्धत, शेतकरी लिक्विड सोडतो, बरेच काय साठी ड्रिपचा वापर होतो. तर पिकामध्ये वांगी पीक असू द्या, कुठली पीक असू द्या, बटाटा असू द्या, टोमॅटो असू द्या असेल तर एक ज्यांच्याकडं औषध आहे त्यांनी पिकं असतील आणि मर होत असेल तर त्यांनी वापरा आणि त्याचा डाटा द्या. ज्याच्याकडे नसतील आणि ज्याच्याकडे असा रोग मर रोग चालू असेल त्यांनी औषध मागवून घ्या. 250 मिली औषध म्हणजे 9000 झाडासाठी 250 मिली औषध केळीवर ट्रायल घेतला होता त्या शेतकऱ्याने 1 महिन्यापूर्वी, तर त्या सक्सेस झालेला आहे. तर ही शॉर्टमध्ये थोडक्यात सांगण्यात आलं की काय जण केळीचा नुसती माहिती आहे म्हटल्यानंतर व्हिडिओ ऑडिओ ऐकणार नाहीत, म्हणून हा शॉर्टमध्ये दुसरा एक ऑडिओ बनवला की तर पिकावर ही ट्रायल घेण्यात यावं. ही जर ट्रायल झालं तर जगामध्ये सोनम औषध डाळिंबा तेलाला नव्हतं कुठलं औषध तर सक्सेस झालेलं आहे. तर विल्ट मर रोगावर ही औषधाचा एक नंबर रिझल्ट होऊन आपल्या शेतकरी वर्गाला त्याचा फायदा होऊन जाईल. Tanaji Kedar, Kedaro India director. Phone number 9923424168.